indapur. Indapur म्हटलं की पहिलं नाव येतं ते म्हणजे harshvardhan patil. महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठं नाव. मात्र अजितदादांनी datta bharne या आपल्या सहकार्याला 2014 मध्ये इंदापूरच्या विधानसभेला उतरवलं आणि हर्षवर्धन पाटलांचा राजकारणाचा आलेख खाली खाली होत गेला. मात्र मधल्या 10 वर्षात अनेक राजकीय घडामोडी इथं घडल्यात. इंदापूरचं राजकारण आता गोल गोल फिरू लागलंय. जे datta bharne राष्ट्रवादीचे 2 टर्म आमदार राहिले त्या दत्तामामा भरणे यांनी अजित पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळं मतदारसंघात झालेली पोकळी भरून काढण्यासाठी एकेकाळीचे विरोधक असलेल्या हर्षवर्धन पाटलांना आपल्या पक्षात घेत शरद पवारांनी मोठा डाव टाकलाय. harshvardhan patil प्लस sharad pawar या नव्या समीकरणामुळे datta bharne यांची आमदारकी गेल्यात जमा आहे का? मतदारसंघात मामा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या datta bharne यांचाच पवारांनी कसा मामा केलाय? टप्प्याटप्प्याने अचूक डाव टाकत शरद पवारांनी दत्ता भरणेंना खिंडीत कसं गाठलंय याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो हाय, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय hello maharashtra प्रस्तुत वारं आमदारकीचं. sharad pawar प्लस harshvardhan patil हे समीकरण आता datta bharne यांची आमदारकी घालवणार याचं पहिलं कारण म्हणजे harshvardhan patil यांची मतदारसंघातली ताकद. harshvardhan patil हे तसे मुख्यमंत्री पदाच्या तोडीचा नेता, काँग्रेस विचारसरणी बिंबवलेला शांत, संयमी आणि सुसंस्कृत चेहरा. 1995 ते 2009 असे सलग 4 वेळा इंदापूरचे आमदार राहिलेल्या हर्षवर्धन पाटलांना राजकारणाचा भला मोठा अनुभव आहे. मात्र 2014 आणि 2019 अशा दोन्ही वेळेला datta bharne यांना बळ देऊन अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांना विधानसभेच्या पटलावरून बाजूला सारलं. आघाडीच्या कुरघोडीच्या राजकारणाला कंटाळून अखेर 2019 मध्ये harshvardhan patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये गेल्यामुळं चौकशी नाही काय नाही, आता सुखाने झोप लागते हे त्यांचं वाक्य मधल्या काळात मोठं चर्चेला देखील आलं होतं. मात्र ajit pawar महायुतीत आल्यानं तिथंही हर्षवर्धन पाटलांची आता गोची झाली आहे आणि अखेर harshvardhan patil यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेतली आणि आता विधानसभेचं रणशिंग फुंकलंय. कार्यकर्त्यांची जी मागणी असते, जनतेतून जो आवाज उठतो त्या प्रवाहासोबत राहणं ही लोकशाहीत महत्वाची बाब. आज त्याचा आदर करून आपण sharad pawar गटात जात आहोत असं विधान करत harshvardhan patil यांनी आपले इरादे दाखवून दिलेत. इंदापूरच्या राजकारणाचा गाढा अभ्यास, मतदारसंघात रुजवलेला सहकार, जिल्हा सहकारी बँक, बाजार समिती, नगरपालिका इत्यादी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चांगली पकड, कार्यकर्त्यांची मजबूत फळी, सहानुभूती या हर्षवर्धन पाटलांच्या जमेच्या बाजू आणि याचा फटका datta bharne यांना विधानसभेत नक्की बसेल असं दिसतंय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत harshvardhan patil यांचा अवघ्या 3110 मतांनी पराभव झाला.
मात्र आता शरद पवारांची भक्कम साथ आणि रसद हर्षवर्धन पाटलांना असल्यानं हे लीड तोडून पुन्हा आमदार होणं हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी काही अवघड नाहीये. sharad pawar प्लस harshvardhan patil हे समीकरण datta bharne यांची आमदारकी घालवणार याचं दुसरं कारण म्हणजे इंदापूरवर शरद पवारांचा असलेला होल्ड. indapur vidhansabha मतदारसंघ हा बारामती लोकसभेच्या अंतर्गत येतो, त्यामुळे खूप आधीपासूनच या मतदारसंघावर शरद पवारांनी आपला होल्ड कायम ठेवलाय. शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग आजही इंदापुरात सक्रिय आहे. याचा प्रत्यय नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा आलाय. supriya sule विरुद्ध sunetra pawar यांच्या लढाईत harshvardhan patil आणि datta bharne हे इंदापूरचे दोन्ही बडे नेते महायुतीचा एकत्रित प्रचार करत होते, तर sharad pawar यांच्याकडे फक्त pravin mane, appasaheb jagdale यांची ताकद होती. त्यामुळे इंदापुरात सुनेत्रा पवारांना एकगट्टा मतदान होऊन मोठं लीड मिळेल असंही अनेक राजकीय जाणकार सांगत होते. मात्र घडलं उलटच. इंदापूरकरांनी सुप्रिया सुळेंना भरघोस मतदान केलं. इंदापूरमधून supriya sule यांना तब्बल 25,689 मतांची आघाडी मिळाली. यावरून समजतंय की राष्ट्रवादी आणि खास करून शरद पवारांना मानणाऱ्या विचारांची पाळंमुळं इंदापुरात किती घट्ट रोवली गेली आहेत. datta bharne जरी सोडून गेले तरी साहेब आम्ही तुमच्यासोबत आहोत अशी मूळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतदारांची भावना आहे आणि याचा फटका datta bharne यांना यंदाच्या विधानसभेला बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. sharad pawar प्लस harshvardhan patil हे समीकरण datta bharne यांची आमदारकी घालवणार याचं तिसरं कारण म्हणजे शरद पवारांनी अत्यंत खुबीने आणि डोक्याने इंदापूरच्या राजकारणाची केलेली बेरीज. datta bharne यांनी साथ सोडल्यानंतर इंदापूरच्या राजकारणातून sharad pawar गट संपतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र लोकसभा निवडणुकीच्या काळात सोनाई उद्योग समूहाचे संचालक आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती pravin mane आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान संचालक आणि indapur बाजार समितीचे सभापती appasaheb jagdale यांना शरद पवारांनी आधी आपल्याकडे वळवलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हर्षवर्धन पाटलांसोबत संपर्कात राहून शरद पवारांनी datta bharne यांच्या विरोधात मोर्चे बांधणीला जणू सुरुवातच केली होती आणि अखेर आज निवडणुकीच्या मोसमात harshvardhan patil यांचा जाहीर पक्षप्रवेश करत शरद पवारांनी datta bharne यांचा मामा केलाय हे नक्की दिसतंय. harshvardhan patil यांना आधीच आपल्याकडे घेतलं असतं तर datta bharne यांच्या विरोधात जी वातावरण निर्मिती आज निर्माण होते ती काही झाली नसती. तसंच विधानसभेच्या या धुराळ्यात इंदापुरातील राजकीय वातावरण म्हणावं तसं तापलं देखील नसतं. राजकारणात टायमिंगचं महत्त्व किती मोठं आहे हे चाणाक्ष पवारांनी चांगलंच दाखवून दिलंय. बाकी इंदापुरात datta bharne यांच्याबद्दल सुद्धा काही खास असं वातावरण आता नाहीये. शरद पवारांची साथ सोडल्यानं datta bharne यांच्या विरोधात नाराजीचं वातावरण आहे. इंदापूरमधील शेतीच्या पाण्याचा प्रश्न, नीरा नदी, भीमा नदीच्या बंधाऱ्यावरचे प्रश्न, खडकवासल्याचे पाणी इंदापूरला आणण्याचा प्रश्न असे अनेक प्रश्न अजूनही कायम आहेत.
धनगर आरक्षणाचा प्रश्न सुद्धा datta bharne यांच्यासाठी अडचणीचा ठरणार आहे. 2014च्या datta bharne यांच्या विजयामध्ये धनगर समाजाचा फार मोठा वाटा होता. स्वतः भरणे हे धनगर समाजातून येतात, पण गेल्या 10 वर्षांपासून मतदारसंघातील धनगर आरक्षणाचा प्रश्न हा कायम राहिलाय. त्यात 5 वर्षापासून datta bharne सत्तेत आहेत, पण धनगर समाजाच्या प्रश्नांवर कधीही भरणे यांनी ठोस अशी भूमिका घेतलेली नाहीये. त्यामुळे धनगर समाज datta bharne यांच्यावर चांगलाच नाराज आहे. त्यातच भर म्हणजे appasaheb jagdale आणि pravin mane हे दोघेही sharad pawar गटात गेल्यानं datta bharne यांची मतदारसंघातली ताकद कमी झाली आहे आणि त्याचाही फटका दत्तामामा भरणे यांना इथं होऊ शकतोय. तर बाकी या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? sharad pawar प्लस harshvardhan patil हे समीकरण datta bharne यांची आमदारकी घालवणार का? इंदापुरात पुन्हा हर्षवर्धन युग सुरू होणार का? गद्दारी केलेल्या datta bharne यांना इंदापूरच्या राजकीय पटलावरून गायब करण्यात sharad pawar प्लस harshvardhan patil या जोडगोळीला यश मिळेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओजसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.